या पायऱ्या चढून गेल्यावर उजवीकडे लगेचच आपल्याला त्या धबधब्याचे दर्शन होते. चला आपण आता त्या घळीत जाऊया. धबधब्याच्या इथेच खालती ही घळ आहे. इथे रामदास स्वामींचं जवळजवळ दहा वर्षे वास्तव्य होतं. दासबोधाचा जन्म या घळीतच झाला. याशिवाय त्यांनी आरत्या, करुणाष्टके, मनाचे श्लोक असेही रचले. धुळ्याचे श्री शंकर श्रीकृष्ण देव यांनी एकोणीसशे तीस मध्ये ही घळ शोधून काढली. इथे या घळीत कितीतरी वेळ आम्ही ध्यानस्थ बसून होतो.